श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि पवित्र अशा श्रावण महिन्यामधील उद्या आहे पहिलाच मंगळवार. श्रावण महिन्यामध्ये मंगळागौरीचं मंगळवारी पूजन केलं जातं. आपल्या कुलदेवीचं या दिवशी आपल्याला पूजन करायचं असतं. आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता नसावी, त्याचबरोबर घरामध्ये सदैव सुख, समृद्धी, धन दौलत, आयु आरोग्याची बरकत राहावी यासाठी आपल्याला हे जे उपाय, ह्या ज्या सेवा असतात तर त्या करायच्या असतात. श्रावण महिन्यामध्ये अनेक खूप छान छान शुभयोग असतात आणि त्याचबरोबर काही छान छान सणसुद्धा ह्या महिन्यामध्ये असतात. त्यामध्ये बघा, नागपंचमी असते, त्याचबरोबर पुत्रदा एकादशी असते, त्याचबरोबर रक्षाबंधन असतं, त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमी असते, गोपालकाला असतो. हे सर्व जे सण आहे, मंगळागौरी असते, हे सर्व सण श्रावण महिन्यामध्ये असतात. आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांनी या पृथ्वीचा जो भार आहे तर त्यांच्या स्वतःवरती उचलून घेतलेला असतो. मंगळवारी आपण मंगळागौरीचं पूजन का करतो? सुवासीन महिला हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी करत असतात. कुमारिका हे व्रत आपल्याला पती जो आहे तर तो चांगला मिळावा, मनाजोगता पती मिळावा यासाठी हे कुमारिका व्रत करत असतात. आणि खूप पवित्र अशा या व्रतामध्ये आपण काही छान उपाय करू शकतो, काही छान सेवा करू शकतो. आता बघा, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की मंगळवार हा आपल्या कुलदेवीचा वार असतो. कुलदेवी हे आपल्या कुलाचं रक्षण करत असते. आपण जर श्रावण महिन्यात कुलदेवीची सेवा केली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास हे दूर होत असतात. त्यामुळे उद्या मंगळवार आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत असेल तर तिच्या मंत्राची उद्या एक माळ जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला मंत्र नसेल माहीत तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर उद्या घरामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचा जर पाठ करता आला तर तो सुद्धा तुम्ही उद्या घरामध्ये करू शकतात. ह्या सर्व सेवा उद्या शक्य झाल्या तर घरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर मंगळवार हा दिवस गणपती बाप्पांसाठी आणि हनुमंतरायांसाठी सुद्धा समर्पित असतो. त्यामुळे उद्या गणपती अथर्व शीर्षम आणि त्याचबरोबर हनुमान चालिसाचं सुद्धा पठण करायचं आहे. ह्या सेवा तुम्ही ज्या वेळेस घरामध्ये करतात त्यावेळी काय होतं की आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, दोष, वास्तुदोष, पितृदोष सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. तर उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. 2 रुपयाच्या नाण्याचा हा उपाय करायचा आहे. तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला जी नाणी असतात तर ती खूप माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. तुम्ही कधीही माता लक्ष्मीचा फोटो बघाल, मूर्ती बघाल, तुम्हाला त्या माता लक्ष्मीच्या हातामधनं कधी नोटा खाली पडताना दिसतात का? तर नाही. नेहमी चांदी, सोने आणि ही जी नाणी असतात तर ती खाली पडताना आपल्याला दिसत असतात. त्यामुळेच लक्ष्मी प्राप्तीसाठी हा नाण्यांचा उपाय अतिशय प्रभावी असा ठरू शकतो. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. तर उद्या तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी काय करायचं आहे, 2 रुपयाचं एक नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. ते नाणं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये छान दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती करायची आहे. आणि त्यानंतर शेंदूर, शेंदूर हा सर्वांनाच माहीत आहे, जो आपण हनुमंतरायाला अर्पण करत असतो बघा. तर त्या शेंदूर घ्यायचा आहे. त्या शेंदुराच्या साहाय्याने तुम्हाला तुमचं जे हे 2 रुपयाचं नाणं आहे तर त्या नाण्यावरती तुम्हाला तुमच्या नावाचं पहिलं अक्षर लिहायचं आहे. फक्त पहिलं अक्षर, तुमच्या नावाचं जे काही अक्षर असेल पहिलं, ते पहिलं अक्षर शेंदुराच्या साहाय्याने तुम्हाला त्या नाण्यावरती लिहायचं आहे. लिहिल्यानंतर हे नाणं हातात धरायचं. हातात धरल्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं 16 वेळेस पठण करायचं, व्यंकटेश स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर हे जे नाणं आहे तर ते एका प्लेटमध्ये ठेवायचं, वाटीमध्ये ठेवायचं आणि तुमच्या घरामध्ये बघा ज्या ठिकाणी आपण पाणी भरून ठेवतो, माठ भरून ठेवतो बघा, तर तिथे तुम्हाला हे नाणं ठेवायचं आहे. ही प्लेट तिथेच रात्रभर ठेवायची आहे. किंवा मग आता घरामध्ये जर माठ वगैरे नसेल किंवा तुम्ही हंडा वगैरे काही भरून ठेवत नसाल तर घराच्या बाहेर टाकी वगैरे असते, जिथे तुम्ही घरामध्ये किंवा घराच्या बाहेर टाकी वगैरे भरून ठेवत असाल पाण्याने, तर त्या पाण्याच्या ठिकाणी तुम्हाला हे जे नाणं आहे तर ते म्हणजेच ही प्लेट तिथेच ठेवायची आहे. घरामध्ये जर माठ भरून ठेवत असाल तर तिथे ठेवा, हंडा भरून ठेवत असाल तर तिथे ठेवा, किंवा घराच्या बाहेर जर तुम्ही टाकी वगैरे पाण्याची भरून ठेवत असाल तर तिथे तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर मंगळवारी संध्याकाळी हा उपाय करायचा. दुसऱ्या दिवशी बुधवारी सकाळी आंघोळ वगैरे करायची, ते नाणं घ्यायचं, एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं. त्याचबरोबर तुम्हाला माता लक्ष्मीचं जेथे आपल्या देवघरामध्ये मूर्ती असते, फोटो असते, तर तिथे तुम्हाला हे नाणं ठेवायचं आहे. तिथे तुम्हाला माता लक्ष्मीचं पूजन करायचं आहे. सर्वात अगोदर गंध, फुलं, अक्षदा वगैरे अर्पित करायच्या, मोगऱ्याचे फुलं किंवा मग गुलाबाचं फुल एखादं अर्पित करायचं. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातले सर्व त्रास, दुःख, अडचणी संपू दे आणि घरामध्ये पैसा टिकू दे, घरामध्ये दारिद्र्य जे आहे तर ते दूर कर, अखंड लक्ष्मीची कृपा या घरावरती होऊ दे, तू सदैव या घरामध्ये राहा आणि जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती मला प्राप्त होऊ दे आणि त्याचबरोबर प्राप्त लक्ष्मी स्थिर होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे नाणं तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये जे आपण तिथे बांधून ठेवलेलं आहे, तुमची प्रार्थना झाली, माता लक्ष्मीचं पूजन झालं, माता लक्ष्मीची आरती करायची आहे, आरती वगैरे झाली की तुम्हाला एक माळ ओम ऐं श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राची करायची आणि त्यानंतर ही पोटली उचलायची आणि आपल्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा 2 रुपयाच्या नाण्याचा उपाय करायचा आहे.
अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. फक्त विश्वास ठेवून श्रद्धा ठेवून उपाय करा, त्यावेळेसच त्याचे फायदे आपल्याला होत असतात. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.